बीडचा बिहार होतो का असे प्रश्न आणि शंका कुशंका निर्माण केल्यानंतर मसाजोगचे मयत sarpanch santosh deshmukh यांची 9 डिसेंबर रोजी निर्घृण अशी हत्या करण्यात आली आणि याच हत्येनंतर बीडमध्ये गुंडागर्दी आणि दहशतीचं वातावरण पाहायला मिळाल्याचं एकंदरीत चित्र पाहायला मिळालं. याच अनुषंगानं बीडचा बिहार होतोय का असे प्रश्न निर्माण झाले आणि बीडमधील जे की 1281हून अधिक जे आहे ते रिव्हॉल्वर परवानाधारक व्यक्ती आहेत, त्याच व्यक्तींच्या रिव्हॉल्वरमधनं हवेत गोळीबार करणं असेल, त्याचबरोबर कमराला लावलेली पिस्टल आणि त्याचे फोटो असतील सोशल माध्यमांवरती व्हायरल होताना पाहायला मिळाली. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी याच्यावरती संपूर्ण पोस्ट करत या संपूर्ण हवेत गोळीबार करणारे इसम असतील या अनुषंगाने संपूर्ण पोस्ट केल्या गेल्या आणि त्याच पोस्टच्या आधारे बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 1281हून अधिक जे आहे ते परवानाधारक रिव्हॉल्वर धारक लोक आहेत. या रिव्हॉल्वर मधनं हवेत गोळीबार केला जातो. त्याचबरोबर आपण पाहू शकतोय की ज्या ठिकाणी गाडीचं पूजेला असेल, त्याचबरोबर काही पूजा असेल, त्या पूजेच्या दरम्यान देखील हवेत गोळीबार करण्याचे काही व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्याच अनुषंगाने बीड जिल्ह्यामधला कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आणि त्याच अनुषंगानं बीड जिल्ह्यामधील जे की 1281हून अधिक रिव्हॉल्वर धारक आहेत, नेमकी त्यांना रिव्हॉल्वरची खरोखरच गरज लागते का ही चौकशी केली गेली. याच अनुषंगाने बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण माहिती घेण्यात आली. बीडचे जे की पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांनी संपूर्ण या संदर्भात माहिती घेतली. सर्व पोलीस स्टेशनला सूचना करत 1281 जे रिव्हॉल्वर धारक आहेत, परवाना धारक आहेत, त्यांची इत्यंभूत माहिती घेऊन खरोखरच या लोकांना परवाना लागतोय का आणि यांना रिव्हॉल्वरची गरज आहे का अशी चौकशी केल्यानंतर जे की हवेत गोळीबार केल्याप्रकरणी जे की कैलास फड असेल, माणिक फड असेल आणि बाळासाहेब सोनवणे असेल या लोकांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. बाळासाहेब फड किंवा मग कैलास फड यांना देखील अटक केली गेली. याच अनुषंगानं याच्या संदर्भात आपण बघू शकतो की जवळपास अद्यापपर्यंत 303 जे आहे ते रिव्हॉल्वर आणि रिव्हॉल्वरचे परवाने जे आहेत ते रद्द करण्यात आले. तर 2 दिवसाच्या कार्यवाहीमध्ये जवळपास 74 रिव्हॉल्वर धारक आणि रिव्हॉल्वरचे परवाने जे आहेत ते अद्यापपर्यंत रद्द करण्यात आले. ही संपूर्ण कार्यवाही जी आहे ते बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांच्या संपूर्ण अहवालानुसार आणि बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्या आदेशानुसार करण्यात आलेले आहे. अविनाश पाठक यांनी संपूर्ण जे आहे ते अवैध जे की आपण बघू शकतो की परवानाधारक रिव्हॉल्वर आहेत मात्र अवैधपणे वापरतात, जे की मग हवेत गोळीबार करणं असेल, कमराला लावून त्याचा फोटो काढणं असेल आणि अन्य काही सण उत्सवाच्या काळामध्ये हवेत गोळीबार करून आपली दहशत पसरवणं असेल, अशा संपूर्ण जे की 74 लोकांचे म्हणजे 2 दिवसाच्या कालावधीमध्ये 74 लोकांचे रिव्हॉल्वरचे लायसन्स जे आहे ते रद्द करण्यात आले. मात्र याच्यामध्ये नमूद बाब म्हणावी लागेल की अद्यापर्यंतच्या 1281च्या रिव्हॉल्वर धारकाच्या कारवाईमध्ये जवळपास 303हून अधिक लोकांची जे आहे ते रिव्हॉल्वरची परवानगी रद्द करण्यात आलेली आहे. ही मोठी कारवाई म्हणावी लागेल आणि संपूर्ण कारवाई करण्यामध्ये जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावंत आणि जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांची कामगिरी आहे. Mumbai Tak Yogesh Kashid, Beed.